Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून दोन्ही प्रमुख गटांनी निवडणुकीपूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले शक्तीप्रदर्शन सुरू केले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील आणि शिवसेना शिंदे गट पुरस्कृत माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलेल्या आकर्षक पोस्टर्समुळे नागरिकांचे लक्ष वेधले गेले. रणजित पाटील यांच्या समर्थकांनी व्हायरल केलेल्या पोस्टरवर मशाल पेटवणार, विचारांची, संघर्षाची, विकासाची असा स्पष्ट संदेश देण्यात आला. यातून त्यांनी संघटनात्मक बांधणी आणि विकासाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करत निवडणुकीची तयारी दर्शवली आहे. मशाल हे चिन्ह आणि संघर्ष या शब्दांचा वापर करून त्यांनी पक्षाची मूळ विचारधारा जपण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदेगट समर्थित माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या बॅनरवर ह्या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे आणि आपल्या हक्काचा माणूस जाकीरभाई सौदागर असे संदेश झळकले आहेत. या पोस्टर्समधून त्यांनी निवडणुकीत स्थिरता आणि लोकांमध्ये स्वतःच्या जनसंपर्कावर विश्वास दाखवल्याचं स्पष्ट होते. तुफानातील दिवे ही उपमा संभाव्य राजकीय वादळांना तोंड देण्याची तयारी दर्शवते. या पोस्टर वॉरवरून स्पष्ट होते की दोन्ही गट निवडणुकीसाठी पूर्णपणे सज्ज असून त्यांनी सोशल मीडियाला प्रचाराचे प्रमुख माध्यम बनवलं. रणजित पाटील हे नव्या उत्साहाने आणि मूळ शिवसेनेच्या विचारधारेला पुढे नेत संघर्ष आणि विकास या दोन ध्रुवांवर लढाई लढण्याची तयारी करत आहेत. तर जाकीर सौदागर हे त्यांच्या पूर्वीच्या अनुभवावर आणि लोकांचा माणूस या प्रतिमेवर भर देत आहेत. नगर परिषद स्तरावरची ही लढत आता केवळ रस्त्यावरची न राहता व्हॉट्सॲप आणि फेसबुकच्या माध्यमातून थेट मतदारांपर्यंत पोहोचू लागली आहे. आगामी काळात दोन्ही गटांकडून अशाच पद्धतीच्या प्रचार तंत्राचा वापर अपेक्षित आहे. यामुळे निवडणुकीच्या निकालावर सोशल मीडियाचा प्रभाव लक्षणीय ठरू शकतो. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.